बहिणींसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यातल्या महिलांसाठी आधार ठरत आहे. जालन्यातल्या कुंभमेळीतल्या ज्योती म्हस्के यांनी या योजनेचा लाभ घेऊन शोभेच्या वस्तूंचा व्यवसाय सुरू केला आहे. गणेशोत्सवात त्यांनी बनवलेल्या या वस्तूंना चांगला भाव मिळाला. पाहूयात त्यांची यशोगाथा.
जालन्याच्या कुंभेफळ इथल्या ज्योती गणेश म्हस्के यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला. या योजनेच्या पहिल्या हप्त्याचे तीन हजार रुपये बँक खात्यात आल्यावर ज्योती यांनी हस्तकलेच्या माध्यमातून तीन हजारातून टप्प्याटप्प्यानं पंधरा हजार रुपये कमावले. आज घडीला या पंधरा हजार रुपयांचा उपयोग करून त्यांनी आकर्षक वस्तू तयार केल्या आहेत. त्यातून वीस ते बावीस हजारांचं उत्पन्न अपेक्षित आहे. ज्योती म्हस्के यांना विणकाम करण्याची आवड आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या बँक खात्यात प्राप्त झालेल्या तीन हजार रुपयांपैकी पाचशे रुपयांचं सामान खरेदी केलं. घरच्या घरी छायाचित्र असलेल्या सुंदर राख्या तयार केल्या. प्रत्येकी शंभर रुपये प्रतिनगानं त्या विकल्यानं त्यातून पाच हजारांचं उत्पन्न त्यांना मिळालं. जमा झालेल्या याच पैशातून त्यांनी पुन्हा विणकामासाठी आणि सजावटीसाठी लागणारं साहित्य खरेदी केलं. ज्योती यांनी झुंबर, सुबक पाळणे अशा विविध वस्तू हस्तकलेच्या माध्यमातून तयार केल्या. गौरी गणपती, नवरात्र, दिवाळी सण उत्सवाच्या निमित्तानं ज्योती यांच्या मनात ही भन्नाट कल्पना आली आणि त्यांनी ती सत्यात उतरवली.
मला रिझिन आर्टची फार आवड आहे. रिझिन आर्ट म्हणजे आपण काय करतो, समोरच्या व्यक्तीचा फोटो टाकून राख्या तयार करून दिल्यात आम्ही. तर आम्ही मी फक्त पाचशे रुपयाचा माल भरला होता. पाचशे रुपयाचा कच्चा माल घेतला तर मला पन्नास राख्याची ऑर्डर आली होती. पन्नास राख्या तर मी एक राखी शंभर रुपयाला लावली. शंभर रुपयाला लागली तर हे पूर्ण पन्नास राख्या मी विक्री केल्या. विक्री केल्याच्या नंतर त्याच्यातून जे पैसे मला मिळालेत नगद, तर मला त्या पैशाचा खूप आनंद झाला. तिथून मी जास्त विचार करू लागले की आता हे पाच हजार रुपये घरात नाही खर्चायचे. तर आम्ही परत काय केलं, मी पाच हजार रुपयामध्ये गौरी गणपतीसाठी उलनचे सामान विकत घेतलं. आणि महिलांना काय काय आवड आहे तर त्याच्यामध्ये उलन आवडतं महिलांना, पाळणे आवडतात. तर या पैशाची मी पूर्ण पाच हजाराचा कच्चा माल भरून पूर्ण सामान तयार करून आज पंधरा हजाराचं सामान माझ्याकडं तयार झालेलं आहे आणि विक्रीतून वीस हजार रुपयाचं सामान ते विक्री होईल. तर ह्या पैशाची मला जी तरतूद झाली, तर मुख्यमंत्री साहेबांची मी तर आभारी आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा योग्य तो उपयोग करून ज्योती यांच्या संसाराला हातभार लागला आहे. यासाठी त्या मुख्यमंत्री आणि राज्य शासनाचे आभार मानतात. इतर महिलांनी देखील त्यांना मिळालेल्या तीन हजारांचा योग्य तो उपयोग करून त्यांच्या घरगुती लहान व्यवसायाला चालना द्यावी असं आवाहन ज्योती यांनी अन्य महिलांना केलं आहे.
महिलांना माझं हेच सांगणं राहील की आपण दीड दीड हजार रुपये जे आहे येणार आहेत तर ते आपण इतर प्रवासात खर्च न करता, कुठे कपडे वगैरे न घेता आपल्या छोट्या छोट्या व्यवसायातून ते गुंतवणार. जसे ते दीड हजार रुपयाचे आपल्याला तीन हजार रुपये होतील आणि तीन हजाराचे पाच हजार होतील, तर भावाचा पाठिंबा आपल्या मागे आहे. आहे महिलांना नेहमीच्याला लक्षात राहील की आपल्या पाठीमागे भाऊ आहे.
ज्योती म्हस्के यांनी लाडकी बहीण योजनेच्या निधीचा वापर करून उत्पन्नाचा एक स्रोत तयार केला. यामुळे त्यांच्या आर्थिक नियोजनाला हातभार लागला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी वरदान ठरत असल्याचं सिद्ध होत आहे.
ज्योती यांच्यासारखी कल्पकता इतरही महिलांनी अंगीकारली तर महिला आर्थिक स्वावलंबी व्हायला वेळ लागणार नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.